तर बघा आम्ही झालो आता तयार मस्त असं.
घड्याळ बघा, घड्याळ लय दिवसांनी घातलं.
हा लय दिवसात हे आमच्या दोन रूपसुंदरी.
घड्याळ नीट बघा.
हा बघा बाई घड्याळ बघा.
डायमंडच्या फुलपाखरूच आहे.
हा तर सगळी तयार झालेली आहे ती.
डायमंड हो का?
मी पण तयार झाले, इकडं इकडं बहीण पण तयार झाले.
हो का? फुलं झालं.
छान दिसायला लागले अलका कुबल माझी.
फुलं बघा, फुलं बघा.
हो का इकडे फुलं घेऊन इकडं आमची आई पण तयार झाले.
मी बी तयार झाले.
इकडं बघा आमची आई पण तयार झाले. आता योगिता बघू आपण तयार झाले का. मेन म्हणजे आम्ही सगळी झालो पण बर्थडे गर्ल तयार झाली का नाही? झाली का?
मग काय तर
काय माहित,
नाही का?
बड्डेवाले तयार झाले तर
थोडं राहिलंय, थोडं.
थोडं राहिलंय बाय. बरं चला आपण बघूया आता तिकडं बर्थडे गर्लचं काय चाललंय ते. हा कसं वाटतं?
गजरं घातलं का गजरं?
कुठे गेला गजरा? हा कुठे गेला? हा
हो का?
पहिल्यांदा गजरा आणला असतं मला कळतं या.
माझा पण बघा, माझा बघा, माझा माझा.
हा.
त्यांना त्याच्या बायकोसाठी आणलं असतं त्याला, पण आता आपलं नाव घेतोय.
अच्छा
हा
हाय का? असं आहे तुम्हाला सांगते मी. हाय का नाही आई?
मग काय तर गजरा
हा
माझा गजरा दावा की.
लावला काय गाणं नाही होय.
छान दिसतं, छान दिसतं. चला योगिताकडे जाऊ आपण आता.
चलो.
इकडे भाऊजी पण आमचं तयार झाले तर बघा.
तयार नसतो मी, आधीच तयार झालेलो असतो.
तरी पण गंध लावा की, गंध लावलाय का? हा लावलाय लावलाय. चला इकडे बघूया आपण.
बायको नटते म्हणून आपल्याला काय गोळा उठलाय का कोणी आता होय?
इकडे इकडे बघू, इकडे बघू, इकडे बघूया.
आपण बी नटावा. गेली काय नटना गेली कवाच्या नटती आहे का?
ए, आपण बी नटा.
इकडे बघा आता ही माझी मुलगी पण तयार झाली मस्त.
बघ लाली लावती कोण काय लावती. अगं मी मागणं तयार झालो का सर झालो हे बघ. हे तू होतच अजून आहे का? हा आवर की जरा काना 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 फोटो बिटो काढत असते ते काना काना.
ती झालं तयार.
अय करून एक आलाय नेबर.
तुझं काय?
हा मी सर आहे, तुम्ही स्टुडंट आहे. अजिबात मध्ये मध्ये करायचं नाही काय सुद्धा ना.
Yes sir.
हा शिट हागो, सिट डाऊन, सिट डाऊन असं
No sir.
शिवानी पण आहे. चला पटा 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 वर गाड्या लय उशीर झाला.
तर बघा आमची योगिता तयार झाले. वा वा वा, हिरोईन दिसायला लागले, हिरोईन छान दिसायला लागले, छान दिसायला लागले.
मग डायमंड डायमंड.
हो मस्त दिसायला लागले. तर चला झालं आता सगळं तयार. आता जाऊया आपण आता तिकडं जिथं डेकोरेशन केलंय तिथं. तर चला ताट तयार झालेलं आहे. हे बघा मस्त असं ताट तयार केलंय. आता जाऊया आपण आता तिकडं. म्हटलं सगळेजण बिझी झाले ती, आपण ताट तयार करावं म्हटलं, आहे का नाही? काय ठेवते आता?
काय तर ठेवते आता साखरच्या वाटण्याला बर्फ ठेवते बर्फी.
बर्फी ठेवते काय?
हा अशी ठेवते बर्फी.
बघा बर्फी काही खरं नाही. ही बर्फी ठेवली आता इथं. एवढी सगळी बर्फी तयार, सगळ्यांनी हीच चारायची थोडी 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 थोडी, आहे का नाही?
सगळ्यांनी तीच चारायची ग. हा साखर चारायला कशा. चला
चला जाऊया आपण बाहेर आता. चला चला
सगळी आली बघा पोहतात.
ए या सगळी या पटकन.
जाऊया. चला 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 चला
माझ्या व्हिडिओ
हां
चला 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 चला.
बर्थडे गर्लच्या व्हिडिओ द्या, बर्थडे गर्लच्या.
सगळेजण तिकडं, ताट माझ्याकडे इकडं.
अहो पण या ना मग,
सगळे तिकडं ताट इकडं.
बरोबर मी ताट घेऊन आली का नाही?
हो.
म्हणलं चला कोणाच्या लक्षात नाही, आहे का नाही?
या वाटते आतमध्ये.
हे असं आलेली आहे तयार होऊन चंग चुंग चुंग.
हा चला.
हा चला मागा मागा व्हिडिओ करून करा.
तर चला आमचा बर्थडे सुरू होतोय आता.
ए मगाचा मगाचा आपटा ठेव तिथं.
हा ठेवायचं ठेवायचं थांबा.
मागा जा चला
बघा छान झालंय मस्त.
सगळी गर्दी झाली अशी सगळी पटांगणात मस्तपैकी.
ए
काय पण म्हणा, ही गणेश शिंदे आपल्या व्हिडिओ मध्ये बोलत नाही, माझ्याच नाही, तायडीच्या नाही, बायकोच्या नाही, कुणाच्याच व्हिडिओ मध्ये बोलत नाही.
चला पटापट आवरा, चला पटापट
हाय का? असं करतोय.
आवरा आवरा पटापट या तिकडून या.
आवरून घ्या, आवरून घ्या, आवरून
ए थांब, ए थांब.
तुम्ही काय नाही का असं करून येता काय का बोलतोय ना तुम्ही
चला.
बरं चला चला.
बघ की. हा बरं सर सर का बघा सर तुम्ही. ए खुशा बघा सर. हा फिर चांगलं म्हणते ना.
चला, लाडाची बायको असा केक आलेला आहे.
हा, मस्त केक आहे.
हा, ही सगळ्याची लाडकीच आहे, त्याच्यामुळे लाडाची बायको ज्याची त्याची आहे हा.
मला बसवायचं.
माझ्या माझ्या नवरा.
लाडाची भाऊजाई आहे आमची.
हा, तुमची भाऊज आहे.
हा हा, मग तसा नाव टाकायचं असतं तर कसलं भारी झालं असतं आणखी.
हा.
चला, ए केकवाले खुर्ची.
केकवाले खुर्ची बसव.
हो बरोबर जावा की.
चला सगळेजण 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 चला.
नाही का या असं आपल्याला पटत नाही नाही का?
ए शिवानी, ए तू बस तिथं खुर्चीवर.
आपल्याला
चला, गिफ्ट घेऊन जाऊया आपण आता. हे चिवचं, हे माझं. आता बड्डे करूया आपण आता.
साखर उडपा आणले असेल चांदी आहे, चांदी. म्हणलं ड्रेस आणला, ड्रेसवर घालावं ना, साडी काय चांगली दिसते. थांबा, डोक्यात घुसू, थांब जरा.
वा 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 वा, घुसव घुसव.
असं दिसतंय का बरोबर?
वाकडं वाकडं झालं.
हा, वाकडं बरोबर तसंच असते, वाकडं थोडं.
लेवल वाटली.
थांब थांब, मी थांब, मी लावते, थांब.
माझी बिंदी गायब झाली.
थांब, मी लावते, थांब थांब, मी लावते.
नाही नाही, एक नंबर आहे बिंदी. काय विषय बिंदी जाऊ.
धर गं असं तिला लावते जरा.
चांगली दिसते माणसावानी.
एक नंबर.
हा, चाललं. टाकले काढले की हो कंपनीने तिथं बनवले.
हा, तिरकच असते थोडं. बरोबर नसतं.
आता चालत आहे.
कंपनीवर.
I, I,
तुझं काय आहे?
काय राहू दे की, बरोबर आहे.
राहू दे, राहू दे, तिथं वेगळं दिसायला लागलं.
थोडंसं तिरकं. हा, तिरकं नाही थोडं.
असं त्याचं उचकून जायला ना.
हा,
बसेल असं तसंच बसणार आहे त्याला.
तिरकं थोडं असतंय मग बाहेर दिसत.
राहू दे की सोने.
सोने.
सोना म्हणते त्याला.
कसा की.
हा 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 असं करून हसा.
गाणं वयानं वयानं रे.
<laughs> वयानं पण मोठ्या. हो इकडं सगळे कॅमेरामॅन आहे का?
विचारायला किती लवकर रे.
आहे का? हा, सगळे कॅमेरामॅन आहे ते.
आधी म्हणताय की बोलून बोलून तरी बारीक होईल माणूस.
तसं पण होईना की.
ऐ, कसं काय माहिती मध्ये चिवकर का इकडे जाऊ मोबाईल.
नाही, मी दाखवलंच नाही तिकडं. तुला कस तरीच होतंय म्हणल्यावर ओमीची गोळी खाऊन यायला काय झालं?
जरा कमी जास्त.
<laughs> कमी जास्त होते काय?
बघ फोटो काढू.
हो बघा, इकडे खाऊ नका.
थांबा, इकडे बघा. हसकी
बघा.
हसा.
रोजा आणली नाही, एक नंबर आता बाहेर चांगलं.
चला, छान निघला, छान निघला.
मग
चला.
चला, गिफ्ट द्या.
द्या की मग आमचं गिफ्ट.
ए गिफ्ट आहे, कामाला लागा.
चला, कामाला लागा.
चला, गिफ्ट द्या. ए ए हावऱ्या,
चला दागिने काय.
द्या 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 भाऊजीने बहिणी भावासाठी भावाने आणलं या.
बड्डे आहे माझा.
ए तिच्यापाशी द्या की.
बड्डे आहे ह्यांचा.
मला कोणी विचारतच नाही.
बरं, फोडून दाखवा.
ए खुशाचा बम आहे
गिफ्ट काय आहे?
ए खुश सर.
माग.
जा तिकडं शिवानी तू पण.
इकडे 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 इकडे. हा,
ए गिफ्ट बघा काय आहे.
काय आणले काय मोठं?
आणलंय छोटस.
सोन्याच्या बांगड्या.
छोटस आहे.
काय खरं नाही. ए बघा रे, गिफ्ट काय आहे बघू द्या.
काय आहे?
फोडाय दोन लावायची.
हो, जरा लवकर काढा.
अरे
बल पांडा काय लावायला घरात?
काय आणलं रे? चार्जर आणला काय?
काल मी उगाच आणलं काय? वेगळं आतमध्ये.
अहो, बॉक्स वेगळा आहे.
बॉक्स वेगळा आहे.
हा.
मी म्हणलं आता कालच आणले, हे उगाच आणलं काय की तुम्ही? नाही, छान, मस्त
हा, बांगड्याला बांगड्या.
वा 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 वा.
मस्त, छान छान.
बघू बघू.
हा, सांगा, आवडलं ना?
कसं आहे बघा.
Thank you.
छान छान छान.
चमा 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 चमा.
आता
चमकायचं.
चला आता.
घ्या फोटो घ्या, लगेच मारून टाकायचं.
ए हा.
आली आता बारकोशी चुरकोशी बहीण तब्येतीनं वायानं
हा.
निका लावले करायचं. एवढं फॉर्मॅलिटी केल्यावर 15 माणसं बोलल्या, संध्याकाळी 1 वाजायची बड्डे करूस तर.
झालं.
ए ए, केक वाले.
ही काय आहे बघू.
चावल्या चारल्या नाही करा, तुम्ही चावल्या नाही करा.
टोपी खाल्ल्या मी तर.
इकडे बघ, फोटो काढ. हा.
ए, फोटो काढा गेला आमचा.
हा, गिफ्ट घ्या, गिफ्ट घ्या.
काढ ए, कोण काढतंय फोटो?
हा बाय, बारक्या बहिणीने गिफ्ट आणलं. गिफ्ट घे रे, ती पण ती घेईन गिफ्ट
हाय, फोटो काढा.
हे दे माझे धरा, हे गिफ्ट घ्या.
दे. हा.
हॅपी बर्थडे डिअर जान, sweet so Sweet.
So sweet.
Sweet sweet.
ये किसने पढ़ाया आपको?
हा, काढ, चल फोड.
स्वीट स्वीट.
टाकलेत असं.
हा, असंच पसारा केला या.
दुकानच्या आधी राडाच दुकानात.
हा, फोडा. फोडा फोडा, लय मोठं गिफ्ट आहे हे.
अहो जरा हळू रे की हो.
ए, हळू फोडा की हो.
नाही, फोटो द्या, फोटो द्या.
गिफ्ट आणलं, गिफ्ट आणलंय, मोठं दाट गिफ्ट आहे.
तिथला बसला.
मी पॅक.
डायरी आहे, डायरी.
डायरी आणली, डायरी.
डायरी नाहीच आहे.
हिशोब करायला
डायरी काय दुकान हिशेब करायला.
डायरी नाहीच आहे.
हिशोब करायला डायरी.
असं असं कोण सबसेल सांगाल का व्हिडिओ मध्ये हे घेतलंय म्हणून?
डायरी.
कुठलं काय गिफ्ट घेतलंय ते?
डायरी डायरीच आहे. ए, थांब ग.
आ, काय ला का
होय, थांबा.
बघ, डायरी आहे का नाही सांगा.
कात्री एवढी मोठी आहे तिथं.
नाही साहेबांनो, मी कालच ओळखलं.
हा उघडा. अ तसं नाही, तसं नाही.
हा.
ए, तसंच आहे ग, बसा.
तसं नाही व, तसं नाही व.
हा बाई, त्यानं मेकअपचा किट आणलं दिसतंय. वाव, गाळ्यातला आहे.
वा वा वा.
उगाच काल 1,500 रुपये गेलं माझं.
आता बर्थडे असल्याशिवाय गिफ्ट येईल का? बळच येईल.
वाव, छान आहे.
छान आहे, छान आहे, हे पण छान आहे.
ए केक केक.
इकडे बघा शिवानी,
आज ज्वेलरीवर ज्वेलरी
इकडे बघा, फोटो काढ. हा,
शिवानी इकडे बघ.
काय
जा, फोटो
शिवानी, धर त्याला.
रोज वेगळं काहीतरी सारखं.
काढ पहिले.
बघा.
बाकीचं पण गिफ्ट आणलंय.
बघा आधी.
काय आणलंय? पीक आणला काय?
नाही, हे
कसं करायचं?
घेऊन आणले.
कसं तरी असं वड, तसं वड.
इकडे दाखवून ओढ आम्हाला, तू एकटे बघू नको.
हॅपी बर्थडे मामी.
खाली वाडा.
अजून
खाली वड म्हण.
खाली वाडा.
तिने घरच्या घरी तयार केलेल्या कारण कसं भारी बघ.
वाडा खाली की थोडंसं वाडा की.
ए, तो सगळं काढलं त्यातनं बाहेर, तू गिफ्ट घेणार आहे.
अरे, हे तर आहे वे.
हा,
You are so sweet, love you मामी, thank you, love you too.
बघ की.
आता एक वाडा.
आता ते फोड बाई, त्यात काय आहे कोणास ठाऊक.
काय काय आणले?
हा, हिनं घरी तयार केलं सगळं.
ये बड़ा सा चॉकलेट दिख रहा है.
हा, थांब थांब, त्याला फोटो काढ, थांब, दिलेला थांब आधी. हे बारकी, इकडे बघ.
हे तर इकडे बर्फी खाऊन टाकली सगळे हावरीनं.
फोड की जरा.
खाऊन टाकली म्हणल्यावर खायची लागली नाही का?
लाल गोड लाल गोड लागले पोराला.
तुम्हीच म्हणता हो.
भीती वाटायली, मी कसं आले.
हा, उलट सर असं बघ जरा.
ए अरे.
कोणच नव्हतं, पण नव्हतं सोबत. तिला आवरायला बसल्यावर
लावा लावा लावा.
अलग कुछ तो है.
हा, आलं कुछ ते पेटा.
अलग.
हा.
अगं मग थांबा की. ए, थांबा रे.
कुछ तर गडबड.
लावा, हा लावा. लावा, सोडा आता.
हा, सोडते मानून जळते आता.
मी तिथून चालले.
केकवर टाकली गाडी.
ए, अलग ढलग, ये तो बहुत अच्छा है. Thank you, thank you. ये कान में काय कानातला आहे, कानातला.
हॅपी बर्थडे डिअर मामी.
कानातले, कानातले.
हा, छान आहे, छान आहे, एक नंबर विषय.
छान आहे, thank you चू.
झुमका, झुमका.
आवडलं ना?
लय लय मेहनतीने केलेलं दिसतंय.
तिच्या तिच्या मेहनतीने केलेलं आहे तिनं घरच्या घरी.
फोटो काढ हा.
घरच्या घरी.
हा, घरच्या घरी बनवलंय तिनं.
ए खुशा, सारखी बाजूला.
ही पोरगी ऐक ना.
इकडे बघ. हा शिवाने.
चला, आता आमची आई आली.
हा, मेन मेंबर आलेले आहेत.
हा.
सासू, सासूबाई आल्या.
सुट्ट्या लागले.
सासूबाई आल्या, सासूबाई.
आमच्या पण सासून
हा, ही आपल्याला पडलं तिथं खाट दिशी लागलं त्यांना दोन.
तुमच्या सासूबाई आहेत त्या, आमच्या आई साहेब
योगिताची सासू आली.
हा,
आणि आमच्या आई साहेब आहेत.
फोटो काढ, थांब.
येणार नाही का?
अजून उभं राहिले बघ दोघी इकडे तोंड करून. बंद कर.
कोण होते
अरे ये की.
अरे कोण नाही त्यांच्या लावायची नाही का?
असू दे की, असू दे.
काय कशाला?
कशाने लावलं?
लावायची पण ती कशाला लावायची काय करायची?
ए, किती वाजले?
दोनों बाजू से हो जाओ.
गंभीर उभा राहिले सगळे.
चला.
चलो, केक कापून घ्या. कृपा उभा राहिलाय.
Happy birthday
To you, happy birthday to you, happy birthday.
Dear Yogita, happy birthday to you.
सगळे गुलाबानं आंघोळ घालू का? सगळे गुलाबच गुलाब.
बरोबर.
मला एकदा थोडी माझ्या अंगावर टाकून घेतली.
नाही.
हा, त्याने काय केक खराब होत नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, होय.
हां.
एकदम ओके मध्ये.
No tension. So त्यांच्याच अंगावर उचलून त्यांच्याच अंगावर टाका.
आपलं चारून बघलं होतं पाडदेशी पूजेसला होय.
आपलं तर चाललं बाबा. ए तू सर बाहेर थोडं साईडला.
हा, बोट चांगली मध्ये टाकलं. एक फोटो काढ ग.
ए थांबा रे, सारखं बाजूला तुम्ही
त्यांचा फोटो काढा तर मी खाते.
मामा इकडे.
साधा आहे ना?
काढला.
मला भांग आहे का बोट फोटो काढ.
ए फोटो भांगाय बघा.
शिवानी सर.
हा की त्याला शिवानी.
केस बिस तोंडात.
केस असेल
अगं केस तर सारखी बाजूला.
केस बिस सारे.
हे सारा लागतं.
अरे केस केस सारत सारत मुका घेशील तिचा.
घेऊन घे, त्याला काय नाही.
काढला.
काय देवा, काय बोलावं, काय
बरं.
ये बाई, ये बाई.
करावं.
काय हो? ये बाई.
माझा एक फोटो काढ चिऊ.
ए फोटो काढा.
कधी नाही खाल्ली.
करू का बंद? करा दे चालू. राहू दे चालू.
काढला काढला का? अजून एक काढ की आमच्या दोघीचा फोटो.
हो.
अरे
आटम बॉम्ब.
ए बाई.
ए, बस बस बस.
थांबा, थांबा,
ए, उड्या मार, बस बस बस.
काय? काय?
पूर्ण उड्याच मारायला लागली. कुठे?
बस बस
अरे काय हे सगळं फोडायला लागले म्हणल्यावर मग चला मुलाचा फोडावे.
थांबा, आता फोटो काढायला
ए बस बस एवढी राहू दे पाठीमागे.
हे राहू दे, रे
ए बस बस शिवानी बस.
ए चला. चूप घे इकडं.
हा, मला चारा देखील का केक?
झालं तिकडं तिकडं
आता पूर्ण झालेला आहे बर्थडे.
कुठं गेला
काय? ए तुझा बुडबुडा काढू या.
केक चारून घ्या.
केक काढून घ्या.
शंभू? लाजायला काय झालं?
चार चारा चारा.
चला आता मी योगिताला केक चारते फुगं फोडून फोडून.
नाही. ब्लाऊज पीस म्हणून किती छान आहे, सूत तर किती कोणी आणलं?
आज तुम्हाला दिले किती?
शिवानी सरक.
पहिला मुंडकं देऊन टाकलं.
चला अशा प्रकारे छान
पटाका अशा
वाढदिवस झाला
असा मस्त असा बेस्ट असा बर्थडे झालेला आहे.
प्रकारे झालेला आहे.
घाण केलं.
तुम्हाला आवडलं का सांगा.
आम्हाला आवडला. तुला गिफ्ट आवडलं का सांगा मग.
हा, व्हिडिओ करू का?
माझं आवडलं का? माझं आवडलं का?
दुसरा केक आहे की त्यातला द्या.
तर गिफ्ट सगळ्यांची आवडलेली आहे ती.
माझं आवडलं का गिफ्ट?
हा, सगळ्यांचे गिफ्ट आवडलेले आहेत.
हा, तुमचं पण आवडलं सर.
माझं गिफ्ट आवडलं का म्हणलं?
चला.
छान होतं, छान.
तिनं तर हा स्वतः तयार केले त्यामुळं तिथं.
थांबा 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 थांबा, सगळ्यात मोठे गिफ्ट माझा आहे.
एक नंबर होतो कॉन्सेप्ट, भारी होती.
होय काय?
ठीक आहे.
हो काय
हो.
तरी पण मला माझ्या भाचीच आवडलं.
हां.
काय तुझं गिफ्ट?
त्यांनी अँटिक केलं वेगळं काहीतरी.
वेगळं
आंटी,
तुझं काय मोठं गिफ्ट आहे?
कुणी?
मी दुकान
ही वय.
दुकान.
मोठं दुकान यासाठी गिफ्ट दिले मी.
हा हा, छान आहे छान आहे छान आहे,
हां.
मग जा तुझ्या बाचीच गिफ्ट आहे ते घेऊन बस जा तिकडे.
मस्त आहे मस्त.
तिथं आवडलं ना तुला?
आवडलं ना आवडलं तरी मला इथं तुम्ही ना नको येऊ असं म्हणू शकत नाही.
हा असं म्हणू शकत नाही तू.
झाला बर्थडे, हॅपी बर्थडे.
हा चला, happy birthday.
To you, to you.
Happy बर्थडेचा the end.
Thank you, thank you.
चला झालं सगळं डेकोरेशन उद्ध्वस्त केलं लेकरांनी.
तुला कशाला तू अर्धा करत असतो?
ए नाही, पूर्ण केलाय की अहो.
बया सगळं उदा माझा चांगला केला सगळा बर्थडे.
तर चला जाऊया आपण आता बाहेर.
गोळ्याला लागले कळलं का?
इकडं इकडं बहीण मला बड्डेचा केक चारायचं सोडून स्वतः खात बसली आहे एवढा.
ह्याच्या बापूच्या साखरपुड्यात केक वेगळा होता, पुन्हा लक्षात आल्यावर आणला.
केक सांग त्यांना.
पुन्हा लक्षात आल्यावर आणलाय आधी कुठं?
त्या रोहन काकाला सांग, आमच्या का मामाला सांग.
मामाला.
फोन लाव, फोन लाव.
3 किलो केक आणा, 1 किलो बापूचा आम्हाला घरी पाठवा.
3 किलोचा केक. हा.
अजून काय पाहिजे तुम्ही सांगता नंबर.
खा आता तिला गार आहे.
हा नुसतं.
फोटो हो का, मी फोटो बनवून देतो म्हणा. दोघांचा असा खांद्यावर हात लावतो, ती त्याच्या खांद्यावर बसलेली, ती खाली आहे ती. पण ती फोटो टाक म्हणा त्याच्या.
अरे अरे, असं फिरा, असं फिरा, असं फिरा.
हा. चला केक केक खाल्ला तुम्ही?
इकडं आणला होता की आईस केक दिला का त्यांना? खाल्ला खाल्ला.
ओके.
शंभूला
सगळ्यांचं असं मस्त अशी पार्टी झालेली आहे, केक वगैरे खाऊन झालेला आहे. चला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला योगिताच्या बड्डेचा सांगा कमेंटमध्ये.
3 किलोचा केक सांग.
काय चला,
ए, काय म्हणते?
चला पुढं चला.
Bye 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 सगळ्यांना.
birthday काकू.
सगळ्यांना बाय बाय.